आज येऊ देत ह्यांना घरी, सरळ बोलणार आहे आता, मला नाही राहायचं या घरात म्हणून. घरातील सगळी कामे करण्याचा ठेका मी एकटीने घेतलाय का? असे नीलम मशीनवर ब्लाऊज शिवत पुटपुटत होती. तेवढ्यात तिच्या सासूने तिला हाक मारली, नीलम, अगं संध्याकाळचे सहा वाजले आहेत, आज चहा देणार आहेस की नाही? ते चौघेही शेतातून येत असतील, पटकन चहा बनव. बस करते तुझे मशीनवरचे काम आणि चहा बनवल्यानंतर रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लाग. नीलम म्हणाली, ठीक आहे सासूबाई, थांबा पाच मिनिटे. त्यानंतर पाच मिनिटांनी ती उठली आणि स्वयंपाक खोलीमध्ये जाऊन तिने चहा ठेवला. तोपर्यंत तिच्या दोन्ही जावा आणि दोन दीर शेतातून घरी आले. सासू म्हणाली, या बाळांनो, दिवसभर शेतात काम करून थकल्या असाल. नीलम, झाला का ग चहा? आता आण सर्वांसाठी चहा. नीलमला खूप राग आला, पण चेहऱ्यावरचा राग न दाखवता तिने सर्वांसाठी चहा आणला आणि स्वयंपाक खोलीत जाऊन ती रात्रीच्या स्वयंपाकाची तयारीला लागली. काही वेळाने हातपाय धुवून सुमन म्हणजे तिची दोन नंबरची जाऊ किचनमध्ये आली आणि नीलमला म्हणाली, नीलम, कोणती भाजी बनवणार आहेस? नीलम म्हणाली, बटाट्याच्या काचऱ्या बनवते. सुमन म्हणाली, ठीक आहे, मी भाकरी करते, तू नंतर डाळ भाताचा कुकरही लाव. असे बोलून सुमन भाकरी करायला लागली. पण नीलम रागाने मनात म्हणाली, अजून काही काम करायचं असेल तर तेही सांगा, मी आहे ना तुमच्या हाताखाली. त्यानंतर दोघींनी मिळून स्वयंपाक बनवला. सर्वांचे जेवण झाल्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीत झोपायला गेले. दिवसभर शेतात काम केल्यामुळे तिचे दीर आणि जावा लगेच झोपले. पण नीलम रागारागाने खोलीत येरझाऱ्या घालत होती. तेव्हा तिचा नवरा विकास तिला म्हणाला, काय ग नीलम, तुला झोप येत नाहीये का? तिने रागाने नवऱ्याकडे पाहिले आणि म्हणाली, हे बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगते, उद्या सकाळी मी सगळ्यांचा स्वयंपाक करणार नाही. मी फक्त तुमचा आणि आपल्या मुलांचा डबा बनवून देईन, बाकीच्यांनी ज्यांचे त्यांचे पाहावे. यावर विकास म्हणाला, नीलम, आपण एकत्र कुटुंबात राहतो ग, असं कसं करून चालेल? घरात सगळेच जण कामे करत असतात. मेघा वहिनी आणि सुमन वहिनी दोघेही सकाळीच शेतात जातात. आई पण तिच्या परीने जमेल तशी मदत करतेच की. मी रोज पाहतो, मेघा वहिनी दररोज सकाळी तुला स्वयंपाकात मदत करतात, मग आता काय प्रॉब्लेम आहे? असे बोलून विकास त्याच्या बायकोची समजूत काढत होता. नीलम म्हणाली, अहो पण मी मात्र दोन्ही वेळेस कॉमन आहे ना, मी किचनमध्ये गेल्याशिवाय ह्या दोघीही स्वयंपाकाला सुरुवातच करत नाहीत.
रोज उठून काय भाजी करायची ते मी एकटीनेच ठरवायचे. मुलांच्या तुमच्या डब्याचे पाहायचे. पुन्हा सगळ्यांचा स्वयंपाक करायचा तो वेगळा. सकाळी मेघाताईंनी येऊन चपात्या तेवढ्या लाटायच्या आणि रात्री सुमनताईंनी येऊन भाकऱ्या थापायच्या. मग तेवढे तरी कशाला करायचं ना, म्हणजे म्हणायला होतं सगळ्यांना, ह्या घरकाम करून शेतात पण काम करतात, असंच ना. तुम्हाला नाही कळणार बाई माणसाचे दुखणे, त्यामुळे तुम्ही तर आता बोलूच नका. विकास म्हणाला, हे बघ नीलम, तुझे हे असं असतं. बोललं तर म्हणते बोलू नको आणि नाही बोललो तर म्हणतेस मुद्दाम करता. मग आता तूच सांग बरं, मी नेमकं काय करू? ती म्हणाली, तुम्ही काहीही करू नका, तसेही तुमच्या पुढे बोलून तरी काय उपयोग आहे म्हणा. मला सांग नीलम, तू कधी आपल्या शेतात जाऊन मदत केली आहेस का त्या दोघींना? मग ह्यावरून त्या दोघी तुला काही बोलल्या का? त्या का बोलतील मला? त्यांना बाकी कुठे डोकं लावायचं असतं म्हणा. घरात मी माझे डोके खर्च करते आणि बाहेरच्या व्यवहारांमध्ये तुम्ही. विकास म्हणाला, अगं पण रोज उठून चिडचिड करून काही उपयोग आहे का? तुलाच त्रास होईल त्यामुळे, शांत बस. नीलम म्हणाली, मला खरंच कंटाळा आलाय आता ह्या एकत्र कुटुंब पद्धतीचा, नाही सहन होतं आता. तुम्हाला मी आता शेवटचे सांगते, तुम्ही राहा सगळ्यांच्या पुढे पुढे करत, माझे पेशन्स संपले आहेत आता, मी नाही राहू शकत ह्या गोतावळ्यात. विकास म्हणाला, मग तूही एक ऐक, मी सुद्धा माझ्या माणसांशिवाय राहू नाही शकणार. रागातच आपला निर्णय नीलमला सुनावून तो घराबाहेर पडला. थोडा वेळ मोकळ्या हवेत गेल्यानंतर बरे वाटेल म्हणून तो बाहेर अंगणात येऊन बसला. या दोघांचे बोलणे मात्र आईच्या कानावर पडले होते. लेकाच्या काळजीपोटी आईसुद्धा त्याच्या पाठोपाठ बाहेर आली आणि म्हणाली, अरे विकास, सकाळी लवकर उठायचे असते तुला, कशाला उगीच जागरण करत बसतोयस? जा बरं, जाऊन झोप. तो म्हणाला, अगं आई, आज खूपच गरम वाटत होतं म्हणून थोडा वेळ बाहेर बसावंसं वाटलं, त्यानंतर जाणारच आहे झोपायला. आई म्हणाली, विकास, तुला एक सांगू, रागावणार तर नाहीस ना? विकास म्हणाला, अगं बोल ना आई, एवढा कसला विचार करतेस? तू माझे ऐक, नीलमची इच्छा आहे ना वेगळे राहण्याची, तर राहा मग वेगळा. तुझ्या कारखान्याच्या जवळच एखादी रूम बघ भाड्याने आणि तिथेच राहा. मुलांनाही टाक तिथेच इंग्लिश मीडियमच्या शाळेत. विकास म्हणाला, आई तू हे काय बोलतेस? आई म्हणाली, मी बरोबर बोलतीये, काळजी वाटते रे मला तुझी, बाकी काही नाही. रोज उठून तुला बायकोची बोलणी खावी लागतात, त्यापेक्षा थोडंफार तिच्या मनासारखे वाग. विकास म्हणाला, आई बाहेर राहणं वाटतं तितकं सोपं नाही ग, मला खर्च नाही परवडणार एवढा आणि माझ्या एवढ्याशा पगारात नाही भागणार काहीच. दोन्ही मुलांची फी, घर खर्च कसं शक्य आहे? आई म्हणाली, थोडे दिवस जाऊन तर बघ, तिच्याही मनाचे समाधान होईल आणि नाही भरणे शक्य झाले इंग्लिश मीडियम शाळेची फी तर मराठी शाळेत घाल मुलांना, पण रोज रोज होणारे तुमच्यातील वाद तर थांबतील ना.
शेवटी आम्ही आहोतच की. ह्या घराचे दरवाजे कायम तुमच्यासाठी उघडेच असतील. काळजी करू नकोस. आता ह्या क्षणी अशा आधाराची खरंच गरज होती विकासला. विकास जवळच्याच का साखर कारखान्यात कामाला होता. घरापासून कारखाना दहा बारा किलोमीटर अंतरावर होता. तीन भावांचे एकत्र कुटुंब होते. पोटापुरती शेती होती. विकासचे दोन्ही भाऊ शेती पाहत होते. त्यांच्या बायकाही त्यांच्यासोबत शेतात राबायच्या. आई वडील घरात मुलांना सांभाळून जमेल तशी मदत करायचे. मोठ्या भावाचा मुलगा यंदा दहावीत होता. विकासचा मोठा मुलगा पाचवीत आणि धाकटा तिसरीमध्ये शिकत होता. आणि धाकट्या भावाचा मुलगा लहान होता. त्याला सांभाळण्यातच त्याच्या आजीचा दिवस जायचा. बाकी घराची इतर सर्व जबाबदारी नीलमकडे होती. दोघी जावांच्या तुलनेत नीलम थोडी जास्त शिकलेली होती. त्यामुळे घरातील व्यवहार, किराणा, स्वयंपाक या सर्वांची जबाबदारी तिच्यावर होती. पण त्यामुळे तिला शेतात जायची गरज पडायची नाही. आणि तसेही नियमानुसार विकास शेतात जात नव्हता. त्यामुळे नीलमलाही जाण्यासाठी कधीच गरज पडली नाही. घरातील कामातच दिवस कसा जायचा हेच तिला कळायचे नाही. सगळे कामावर गेल्यानंतर नीलम छंद म्हणून ब्लाऊज शिलाईचे काम करायची. आता तिचाही चांगलाच हात बसला होता. त्यामुळे बायकाही आवर्जून आणि विश्वासाने तिच्याकडे ब्लाऊज शिवायला टाकायच्या. पण आता इतक्यात आपण वेगळं राहू असा तगादा नीलमने विकासकडे लावला होता. आणि ह्या गोष्टींवरून दोघांमध्ये होणारे वाद आता थोडे जास्तच वाढत चालले होते. आईला मात्र विकासची होत असलेली कोंडी समजत होती. त्यामुळे तिनेच लेकाला वेगळे राहण्याचा सल्ला दिला. आईने दिलेला सल्ला त्याला पटला नाही, पण बायकोच्या समाधानासाठी मग तोही तयार झाला. रोजच्या कटकटीपेक्षा ते परवडलं असा विचार करून त्याने नीलमच्या मनाप्रमाणे वागण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी रात्री जेवण केल्यानंतर नीलमने पुन्हा त्याला प्रश्न केला, काय ठरलं आहे तुमचं? मला फायनली तुमचा निर्णय सांगा, नाहीतर उद्या सकाळी मी घरातील इतर कोणाचा स्वयंपाक करणार नाही. तेव्हा विकास तिला म्हणाला, ए बाई, होईल सगळं तुझ्या मनासारखं. थोडा वेळ तर देशील का नाही मला? उठलं की लगेच वेगळं झालं असं तर नाही ना करता येत लगेच. झोप आता शांतपणे आणि मलाही झोपू दे. विकासचे बोलणे ऐकून आता मनातून तर नीलम खूपच खुश झाली होती. इतक्या दिवसाचे तिचे स्वप्न आता सत्यात जे उतरणार होते. वेगळं राहिल्यानंतर जे स्वातंत्र्य आता तिलाही अनुभवायला मिळणार होते. कधी एकदा तो आनंदाचा क्षण येतो असे तिला वाटत होते. तिला दुसऱ्या दिवशी कामावर गेल्यानंतर विकासने दुपारी कारखान्याच्या जवळ असलेल्या एका बिल्डिंगमध्ये पाच हजार रुपये भाड्याने एक फ्लॅट पाहिला. जवळच असलेल्या एका खाजगी मराठी शाळेत मुलांच्या ॲडमिशनची चौकशी देखील केली. हे सगळं करत असताना खर्चाचा आकडा तो मनामध्ये जुळवत होता. कारण कितीही नाही म्हटले तरी बाहेर राहायचे म्हणजे खर्च तर वाढणारच होता. पुढच्या दोन दिवसात विकास नीलमला आणि मुलांना घेऊन तिकडे शिफ्ट झाला. नवीन घर पाहून नीलमचा आनंद गगनात मावेनासा झाला.
अगदी तिला हवे होते तसे तिने घर सजवले. तिने घरूनच येताना गरजेच्या सर्व वस्तू आणि भांडी आणली होती. मुलेही नवीन घर पाहून आनंदली. पुढच्या दोन दिवसात तिने तिच्या मनाप्रमाणे घर लावले. इतक्या वर्षात तिचे वेगळे राहायचे स्वप्न आता कुठे पूर्ण झाले होते. दोन्ही मुलांचे ॲडमिशन झाले आणि त्यांची रेग्युलर शाळा सुरू झाली. विकासलाही आता कारखाना जवळच असल्याने जास्त धावपळ करावी लागत नव्हती. नीलमच्या स्वप्नातील राजाराणीचा संसार आता कुठे सुरू झाला होता. गरज नसतानाही नीलमने फक्त हौसेखातर काही वस्तू घरात आणल्या. भिंतीवर लावायचे पोस्टर, शोपीस, सजावटीच्या वस्तू अशा अनेक गोष्टींची त्यात भर पडली होती. त्यामुळे साहजिकच अनावश्यक खर्चाने आता हळूहळू तोंड वर काढायला सुरुवात केली. अजून वेगळा होऊन महिना झाला नव्हता तोच विकासचे बजेट मात्र डळमळले होते. या महिन्यातील अनावश्यक खर्च जरा जास्त झाला होता. बाहेर राहायचे म्हणजे भाजीपाल्यापासून ते दुधापर्यंतचा सर्व खर्च अचानकच वाढला होता. आधी विकासला हा दोन्ही ख गोष्टींवर शून्य खर्च होत होता, पण आता त्याच्याशिवाय पर्याय नव्हता. नीलम मात्र आता वरचेवर विकासकडे पैसे मागू लागली. घरदार स्वच्छ ठेवण्यातच तिचा खूप वेळ जायचा. त्यामुळे मुलांचा अभ्यास घ्यायचा म्हटले तर तेव्हा ती थकलेली असायची, कारण आता छोट्या छोट्या गोष्टीही तिला एकटीलाच कराव्या लागत होत्या. ह्या आधी मात्र सासू, दोन्ही जावा जमेल तशी तिला मदत करायच्या. स्वयंपाक झाल्यावर किचन आवरणे, जेवण झाल्यानंतर भांडी घासणे, कपडे धुवून झाल्यानंतर ती वाळत घालणे यासारखी सगळी कामे मिळून सगळ्या जणी करत होत्या. कपडे सुकल्यानंतर सासूबाई नित्यनेमाने रोज कपड्यांच्या घड्या घालून रोजच्या जागी ठेवायच्या. आता मात्र सगळेच बदलले होते. सकाळीच जे नीलमची धावपळ सुरू व्हायची ती डायरेक्ट दुपारपर्यंत सुरू असायची. दुपारी आवरून थोडा वेळ पडावे म्हटले तर विकास आणि मुले घरी जेवायला यायचे, कारण शाळा आणि कारखाना जवळच असल्यामुळे कोणीच डबा नेत नव्हते. दुपारी मिळून सर्वांचे जेवण व्हायचे. मुले आणि विकास निघून गेल्यावर मात्र पुन्हा भांडी घासण्याच्या जास्तीचा वेळ जायचा. काम आवरता आवरता दुपारचे चार कधी व्हायचे ते तिला समजायचे नाही. थोडा वेळ कुठे पाठ टेकते ना टेकते तोच पाच वाजता मुले शाळेतून घरी यायची. पुन्हा मग त्यांच्या खाण्यापिण्याचे पाहावे लागत होते. आधी मात्र मुले शाळेतून आली की सासूबाई नातवंडांना काही ना काही खायला द्यायच्या. मग शेतातील केळी, पपई, पेरू, सीताफळे अशी मेजवानी रोज ठरलेली असायची. मुले घोळका करून बसणार हे चित्र रोजच दिसायचे आणि नसेलच काही घरात तर भेळ असायची. मुलांचे मोठे काका मार्केटला शेतमाल घेऊन गेले की येताना खूप सारा खाऊ आणायचे. आता मात्र सगळेच चित्र बदलले होते. रोज रोज मुलांना शाळेतून आल्यावर काय खायला द्यायचे हा मोठा प्रश्न नीलमला पडायचा.
आणि नेहमी नेहमी सर्व विकत आणायला जमायचे नाही. त्यामुळे नीलमची हल्ली खूपच चिडचिड वाढली होती. मुलांनाही घरची, आजीची, आजोबांची, काका काकूंची, इतर भावंडांची रोजच आठवण यायची. मनातून नीलमलाही आता वेगळे राहणे काय असते ते कळून चुकले होते. पण आता काही बोलण्याची सोय नव्हती. घरातील कामे आवरून थोडा वेळ मशीनवर बसायचे म्हटले तर आता तिला पहिल्यासारखा वेळ मिळायचा नाही. त्यामुळे तिचे ब्लाऊज शिलाईचे खूप सारे काम तसेच पडून होते. बायकांची देखील आता तक्रार सुरू झाली होती. त्यामुळे तुमचे ब्लाऊज शिवून झाले की मी हे जेव्हा घरी येतील तेव्हा त्यांच्याकडे पाठवून देईन असे घरून निघताना तिने शेजारच्या बायकांना सांगितले होते. पण दोन तीन महिने झाले तरी अजून शिलाई मशीनला काही तिचा हात लागला नव्हता. त्यामुळे आता बायकांकडून तिला फुकटचा रोष पत्करावा लागत होता. बायका म्हणायच्या, बघ बाई, तुला जर वेळेत ब्लाऊज द्यायला जमणार नसेल तर तसे स्पष्ट सांग, नाहीतर आम्ही दुसरीकडे टाकतो शिवायला. असे करता करता तिचे अनेक कस्टमर कमी झाले. त्यामुळे नीलमचे खूप मोठे नुकसान झाले. आधी मशीनवर बसल्यावर एक दीड तासात म्हटले तरी ती एक ब्लाऊज शिवून मोकळी व्हायची. हातात घेतलेले काम मध्येच सोडावे तरी लागत नव्हते, कारण मध्येच जरी मुले आली शाळेतून तरी आजी असायची त्यांना पाहायला. त्यामुळे नीलमचा खूप सारा वेळ कारणी लागत होता आणि दुपारी थोडा वेळ का होईना पण आराम देखील करायला मिळायचा तिला. आता स्वतःचा एक ब्लाऊज शिवायचे म्हटले तरी ती इतर कामानेच आधीच थकलेली असायची. त्यात हे काम आता तिला नकोसे वाटत होते. घरात ती एकटीच जास्त काम करते असे तिला स्वतःला नेहमी वाटायचे. पण फक्त मुख्य काम आणि त्याची जबाबदारी खांद्यावर होती. बाकी सगळेजण मिळूनच सर्व कामे करत होते. बऱ्याच दिवसातून नीलम आणि विकास मुलांना घेऊन घरी गेले. आजी आजी करत मुले आजीला जाऊन बिलगली. घरी सगळ्याच गोष्टी बदलल्यासारख्या तिला वाटल्या. किचनमधली सर्व सेटिंग चेंज झाली होती. काही नव्या वस्तूंची भर पडली होती. मोठ्या दिरांनी आता घरात सोफा देखील आणला होता. काही दिवसांपूर्वी शेतमालाला चांगला भाव मिळाला होता, त्यामुळे हे सर्व शक्य झाले होते. आता नीलमला कळून चुकले होते, माझाच नवरा जास्त खर्च करतो, घरात बाकीचे भाऊ हातचे राखून ठेवतात, हाच तिचा गैरसमज आता दूर झाला होता. दोन्ही जावांनी आणि सासूने मिळून घराचे घरपण टिकवून ठेवले होते. सासूलाही आता नीलमकडे पाहून तिच्या मनाची घालमेल समजत होती. पण वेगळं राहायचा हा सर्वस्वी तिच्या एकटीचा निर्णय होता. आताच्या मुलींना माणसं नकोशी वाटतात. एकत्र कुटुंबात जास्त कामे करावी लागतात, त्यामुळे हौस मौज करायची राहून जाते असा समज असतो त्यांचा. पण एकमेकांना धरून राहिले तरच आपली माणसे धावून येतात मदतीला, असा पळ काढून काहीही साध्य होत नाही. मग एक दिवस या गोष्टीचा पश्चाताप होणार यात वादच नाही. काहीही न बोलता सासूनेच नीलमचे मन वाचले होते जणू. ती म्हणाली, काय ग नीलम, बरं चाललं आहे ना सगळं? ती म्हणाली, हो आई, ठीक आहे सगळं. तुम्ही कशा आहात? सासू म्हणाली, मी सुद्धा बरी आहे.
पोरांची आठवण येते. नेहमी रोज तुझी घरात असण्याची, तुझ्या बडबडीची सवय झाली होती. पण आता ह्या दोघी पाहताच सगळं. तुझ्या माघारी त्याही शिकल्या आता घर चालवायला. मला म्हातारीला आणखी काय हवं? मुलं, सुना, नातवंड सुखी, ह्यातच तर माझं सुख आहे. सासूने जणू नीलमला अचूक टोला लगावला होता. एकदा तरी आई म्हणतील, बस झाले आता, या घरी परत, असं मनोमन नीलमला वाटत होतं. पण तसे काही झाले नाही. उलट जाताना भाजीपाला आणि पोरांना खायला पण घेऊन जा असं आवर्जून सांगितले सासूने. तेही काही कमी नव्हते म्हणा. आजच्या घडीला एवढं सगळं होऊन पण सासूने नीलमची विचारपूस केली हेच खूप होते नीलमसाठी. जाताना मात्र नीलमचा पाय घरातून निघेना. काही नाही, निदान उद्या सुट्टी आहे मुलांना आणि विकासला, त्यामुळे राहा एक रात्र असे तरी म्हटले असते कोणीतरी. पण इथेही अपेक्षाभंग झाला नीलमचा. जाता जाता सासू म्हणाली, पोरांना राहू दे आजचा दिवस इकडे, उद्या त्यांच्या काकाला पाठवते त्यांना घेऊन. आता नीलम नाही म्हणून कोणाला सांगणार होती. मुलांना ठेवून नीलम आणि विकास सगळ्यांचा निरोप घेऊन निघाले. आज पहिल्यांदा नीलमला सासरची इतकी ओढ वाटत होती. घरापासून दूर नसती गेली तर तिला घराची आणि घरातील माणसांची किंमत कधीच कळाली नसती, हेही तितकेच खरे होते. घरून आल्यापासून नीलम शांत शांत वाटत होती. विकास म्हणाला, काय ग, काय झाले, आज इतकी शांत का आहेस? तेव्हा ती म्हणाली, काही नाही, वाटलं होतं निदान कोणीतरी म्हणेल मुलांना सुट्टी आहे, आजच्या दिवस राहा इथेच. पण आता कोणालाच आपले काहीही घेणे देणे राहिले नाही. सगळंच बदललं आहे आता घरी. विकास म्हणाला, हो बदलणारच ना, कारण एकेकाळी आपणही बदललो होतो, आठवते ना? मग ते बदलले तर कुठे बिघडले? आपण अचानक घर सोडले तेव्हा त्यांनाही काहीतरी वाटलेच असेल ना? पण जरा विचार कर थोडासा. तेव्हा ती म्हणाली, जाऊ द्या, तुम्ही आधीही त्यांचीच बाजू घेत होतात आणि आताही तेच करत आहात. विकास म्हणाला, मी त्यांची बाजू नाही घेत, मी खऱ्याच्या बाजूने आहे आणि नेहमीच असेन, कारण तुला नेहमी तुझेच खरे वाटत असते आणि इतर सगळे चुकीचे. आता त्यांनी तुला राहा म्हणावं ही तुझी अपेक्षा साफ चुकीची नाही का? पण एवढे मात्र खरे, तू स्वतःबरोबरच माझे आणि मुलांचे पण खूप हाल केलेत. तुला जे वाटते ते तू साध्य केलेस, पण एकदाही आमच्या मनाचा विचार केला नाहीस. नीलम म्हणाली, चुकलं हो माझं, खरंच चुकलं. बऱ्याच गोष्टी आज क्लिअर झाल्या. पण विकास म्हणाला, नशीब माझे, तुला तुझी चूक तरी समजली. एका दृष्टीने बरे झाले आपण घर सोडले ते, नाहीतर आयुष्यभर मला पुन्हा ऐकावे लागले असते. नीलम म्हणाली, असं काही नाही, पण मी ना आत्तापर्यंत नाण्याची एकच बाजूचा विचार करत होते, पण आता मला नाण्याची दुसरी बाजूसुद्धा क्लिअर झाली आहे. सुरुवातीला एकत्र कुटुंबाचे आकर्षण मलाही होते, पण स्वतः जेव्हा त्यात पडले तेव्हा मात्र जबाबदारीच्या ओझ्याखाली गुदमरून कधीतरी अंत हा निश्चित असे वाटायचे.
मोकळा श्वास घ्यावा असे वाटत असले तरी तो घेता यायचा नाही आणि म्हणूनच मग माझी चिडचिड व्हायची. विकास म्हणाला, पण आता तर हवा तेव्हा आणि हवा तितका मोकळा श्वास घेतसच की तू, तरीही तुझी चिडचिड काही थांबलेली दिसत नाही. नीलम म्हणाली, अहो सगळं मान्य आहे मला, पण आता हा मोकळा श्वास सुद्धा नकोसा झालाय, कारण श्वास घ्यायला तरी वेळ आहे का? हा प्रश्न नेहमी मला सतावत असतो. विकास म्हणाला, चला म्हणजे एकंदरीतच तुला त्याची किंमत समजली, हे खूप बरं झालं. नीलम म्हणाली, अहो एक गोष्ट स्पष्ट बोलू? बोल की, कदाचित त्यात देखील तुझेच भले असेल. ती म्हणाली, आपण जाऊयात का हो पुन्हा घरी? म्हणजे मान्य आहे मला की मी खूप मोठी चूक केली आहे, पण मी तयार आहे माझी चूक सुधारायला. यावर विकास म्हणाला, अगं नीलम, सगळं इतकं सोपं आहे का गं? मनात आलो वेगळं झालो, आता पुन्हा मनात आलं की पुन्हा एक व्हायचं. तुला पटत असेल हे, पण मला नाही योग्य वाटत. तिकडे गेल्यावर पुन्हा तुला वाटले आणि पुन्हा तू म्हणालीस की वेगळे राहत होतो तेच बरं होतं, तर मग तेव्हा मी काय करायचं? आता जर घरी गेलो तर ते कायमचं. बघ, मान्य असेल तर मी तयार आहे, नाहीतर जे सुरू आहे तेच राहू देत. ती म्हणाली, आयुष्यात त्याच त्याच चुका पुन्हा पुन्हा नाही होणार माझ्याकडून. आताच्या या परिस्थितीने मला खूप काही शिकवले आहे. पूर्ण जीवनाचा धडा शिकले आहे मी यातून, त्यामुळे थोडा तरी विश्वास ठेवा माझ्यावर. विकास म्हणाला, बरं, यावेळी ठेवतो विश्वास तुझ्यावर, पण आता लगेच नाही जाऊ शकणार आपण घरी. एकाच वर्षात मुलांच्या शाळा किती वेळा बदलणार? त्यांचे शैक्षणिक वर्ष पूर्ण तरी होऊ देत, त्यानंतर मग विचार करू. चालेल, असे नीलम म्हणाली. पुढे मग मुलांच्या परीक्षा संपल्या. नीलम आणि विकास पुन्हा एकदा घरी परत आले. घरच्यांनीही मोठ्या मनाने त्यांना माफ केले, कारण वेगळे राहण्यात खरं सुख आहे की एकत्र राहण्यात हे आता नीलमला कळून चुकले होते. सासूला ह्या गोष्टीची आधीच कल्पना होती, म्हणून तर त्यांनी विकासला त्यावेळी बायकोचे ऐकण्याचा सल्ला दिला होता. शेवटी मोठ्या माणसांचे अनुभव दांडगे असतात. शेवटी शून्यातून सर्व उभे करताना काय काय त्रास होतो याची जाणीव नसल्यामुळे काही वेळा चुकीचे निर्णय घेतले जातात. पण त्याच एका निर्णयातून नीलमला आता मोठा धडा मिळाला होता. एकत्र कुटुंब पद्धतीत काम आणि खर्च ह्या दोन मुख्य गोष्टींवरून नेहमी वाद होत असतात, पण एकत्र असताना हातचे राखून वागणारे लोक वेगळे झाल्यावर मात्र दोन्ही गोष्टींचा अजिबात विचार करत नाहीत. जर एकीने काही गोष्टी केल्या तर असाध्यही मग साध्य व्हायला वेळ लागणार नाही. परंतु काही लोकांना एकट्याने जगण्यात जी मजा वाटते ती एकीने जगण्यात वाटत नाही आणि हाच प्रगतीतील मोठा अडसर ठरतो. शेवटी याबाबतीत प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो, परंतु आजच्या काळामध्ये एकत्र कुटुंब पद्धतीपेक्षा विभक्त कुटुंब पद्धतीचे तोटे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात, हे सत्यही नाकारता येणार नाही. फक्त एकमेकांना समजून घेतले किंवा जगणे कसे सोपे होऊन जाते, पण अनेकदा ह्याच गोष्टीचा अभाव जाणवतो आणि लोक विभक्त होण्याचा निर्णय घेतात. बरोबर ना?
तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.